बातमी आहे पंढरपुरातून. आनंदाची अनुभूती देणारे चक्रीभजन विठ्ठल मंदिरामध्ये संपन्न झाले आणि माघी यात्रेची सांगता झाली. लातूरच्या गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्याकडे गेल्या 300 वर्षापासून माघी यात्रेच्या निमित्ताने मंदिरात चक्रीभजन करण्याची परंपरा आहे. संसाराच्या फेऱ्यातून भयमुक्त होत केलेल्या भजनाला चक्रीभजन असं म्हणतात. उभा राहून नृत्य करत तर बैठ्या पद्धतीने चक्रीभजन केलं जातं. हे चक्रीभजन नुकतंच विठ्ठल मंदिराच्या सभा मंडपामध्ये संपन्न झालं. यावेळी हजारो भक्तगण या भजनाचा आनंद घेण्यासाठी उपस्थित होते.